वडवळ नागनाथ येथे वृक्षारोपण, केशर आंबा, नारळ व इतर वृक्ष लावण्यात ग्रामपंचायतीचा पुढाकार. चाकूर तालुक्यातील वडवळ नागनाथ येथील ग्रामपंचायतीच्या वतीनं वृक्षारोपण करण्यात आले.
वडवळ नागनाथ ग्रामपंचायतीतर्फे बिहार पॅटर्न माध्यमातून वडवळ नागनाथ येथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथे 200 केशर आंबा, 200 नारळाची झाडे व अनेक प्रकारच्या वनस्पती झाडांचे वृक्षारोपण करण्यात आलं. तसेच मागील 2 वर्षापासून या झाडांचे संगोपन होत आहे. यावेळी ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक विजयानंद देशमुख, सरपंच मुरलीधर सोनकांबळे, उपसरपंच बालाजी गदगे, डॉक्टर नागनाथ नागरगोजे, डॉक्टर शिबा पटेल, अंजली बगडे, दस्तगीर शेख, बळीराम सोरटे उपस्थित होते.
मी वडवळ नागनाथ, तालुका चाकूर, जिल्हा लातूर येथील सरपंच असून माझे नाव सोनकांबळे मुरलीधर किशन आहे. आम्ही येत्या 2-3 वर्षापासून या PHC centre म्हणा, वनस्पती बेटावर, शाळेवर, स्मशानभूमीमध्ये वृक्ष लागवड केलेली आहे. मियावाकी पण केलेली आहे. आंब्याचे 200 झाडं हे केशर आंबा लावून आणि नारळाचे पण झाडं 200 लावलेले आहेत. आणि ते नुसते लावलेले पैसे उचलण्यासाठी नाहीत, तर ते संगोपन केलेलं आहे. आम्ही भविष्यात आम्हाला ग्रामपंचायतला उत्पन्न मिळेल या उद्देशानं मी केलेलं आहे. माझं नाव पण राहील या उद्देशानं आम्ही केलेलं असून असंच इतर गावचे सरपंच व गावांनी याचबरोबर वनस्पती पण औषधी वनस्पती पण आयुर्वेदिकसाठी लावण केलेले आहे आणि आलेले आहेत ते.
औषधी वनस्पती
आणि नारळाचे झाडं पण 200 हे बिहार पॅटर्न मार्फत ठेवलेले असून या ह्याच्याला संगोपन करण्यासाठी 2 कर्मचारी आम्ही नरेगा अंतर्गत ठेवलेले असून ते करत आहेत.
बिहार पॅटर्न या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र वडवळ नागनाथ या ठिकाणी ग्रामपंचायतने बिहार पॅटर्न अंतर्गत 200 केशर आंबा आणि 200 नारळ त्यांचं लागवड करून चांगल्या प्रकारचं संगोपन खूप चांगलं केलं आहे. यावर्षी आंबे सध्या लागले होते त्या केशर आंबे आणि त्याचं संगोपन खूप ग्रामपंचायतच्या वतीनं बिहार पॅटर्न अंतर्गत या योजनेअंतर्गत खूप चांगलं केलेलं आहे. त्याचं ग्रामपंचायतला भविष्यात उत्पन्न हे मिळू शकते. तसेच या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र वडवळ नागनाथ या ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीने मियावाकी वृक्ष लागवड.
महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.